वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार सर्वांना, तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे.
हा सनईचा सूर कसा वाऱ्याने भरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा काशा कसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा.
तर उद्या आहे अठरा डिसेंबर बुधवार आणि उद्या दोन हजार चोवीस या वर्षातील शेवटची संकष्ट चतुर्थी, जी नावातच आहे संकष्ट, जी सर्व संकटे घालवते. आणि जे कोणी संकष्ट चतुर्थीचा उपवास कराल तर त्याच्या आयुष्यातील सर्व दुःख हरले जातील. परंतु संकष्ट चतुर्थी ही मध्येच धरता येत नाही. जेव्हा अंगारकी चतुर्थी येते ती सहा महिन्यातून एकदा येते, तर तेव्हापासून आपण संकष्ट चतुर्थीचा उपवास करावा. अंगारकी चतुर्थी म्हणून असते आणि तर त्या दिवसापासून जी मंगळवारी येते तर त्या दिवसापासून आपण संकष्ट चतुर्थीचा उपवास आपल्याला करता येतो. आता आपण बघूयात की गणपती बाप्पांची कृपा आपल्यावर राहण्यासाठी आपण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी कोणत्या सेवा कराव्यात. तर सर्वप्रथम आपल्याला उद्या सकाळी आपले गणपती बाप्पांचे नामस्मरण करून आपल्याला दिवसाची सुरुवात करायची आहे. उद्या आपण लाल किंवा पिवळे रंग पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण करावे. गणपती बाप्पांचा आवडतीचा रंग पिव लाल, तर त्यामुळे आपण लाल किंवा पिवळे वस्त्र धारण करावे. आपण आपले देवघर स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्यानंतर पूजेला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर ताम्हणात थोड्या अक्षता ठे ठेवाव्यात आणि त्यानंतर लाल लाल पिवळ्या अक्षता आपल्याला ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपण बाप्पांची मूर्ती ठेवावी आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपण आधी पाण्याने आणि त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करताना आपल्याला गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे. गणपती अथर्व शीर्ष म्हणण्यासाठी खूप अवघड वाटत असेल तर आपण ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करत करत बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करावा. अभिषेक करून झाल्यानंतर बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे व आपण देवघरामध्ये जिथे ठेवतो तर तिथे आपल्याला अक्षता टाकून त्यावरती गणपती बा गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर बाप्पांना आपल्याला अत्तर लावून घ्यायचे आहेत, जानवं घालायचे आहेत, कापसाचे वस्त्र आपल्याला घालायचे आहे, लाल रंगाचे फूल बाप्पांना अर्पण करायचे आहे. आपल्याला गणपती बाप्पांना गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. बाप्पांना गूळ आणि खोबरे अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपण सकाळी गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला बाप्पांना एकवीस दुर्वा अर्पण करायच्या आहेत. शमीपत्र असेल तर नक्कीच या दिवशी आपण शमीपत्र बाप्पांना अर्पण करावे. तर मैत्रिणींनो, जर शक्य झाले तर तुम्ही नक्कीच उद्या गणपती अथर्वशीर्षाचे तीन, पाच किंवा अकरा पाठ करा, नक्की करा. तर अशा प्रकारे आपल्याला ही सकाळची पूजा करायची आहे. आता आपण बघूयात की आपल्याला उद्या कोणते प्रभावी उपाय करायचे आहेत. तर तुम्ही तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी उद्या एकवीस दुर्वांचा हा प्रभावी उपाय नक्की करा. मुला उपाय काय करायचा तर आपल्या मुलांच्या हातात एकवीस दुर्वा देऊन गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. मग तुम्ही वेळ असेल तर तुम्ही तीन पाठ करू शकता, अकरा पाठ करू शकता किंवा पाच पाठ करू शकता. आणि वेळ नसेल तर तुम्ही एकदा जरी वाचन केले तरी देखील चालेल. तर आपल्याला गणपती अथर्वशीर्षाचे या दिवशी पठण करायचे आहे. आपल्या मुलांच्या हातात एकवीस दुर्वा देऊन त्यानंतर आपण गणपती अथर्वशीर्षचे पठण करावे आणि त्या एकवीस दुर्वा बाप्पांच्या मूर्तीवर चढवायच्या आहेत. या उपायाने मुलांच्या मुलांची बुद्धी चंचल तल्लख होते. तर आता या वाहिलेल्या दुर्वा निर्माल्यामध्ये टाकायच्या नाही, तर आपण या आपल्या पर्समध्ये ठेवायच्या आहेत. मुलांच्या सॅकमध्ये ठेवू शकता, मिस्टरांच्या वॉलेटमध्ये, आणि काही दुर्वा आपण तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. तिजोरीमध्ये ठेवल्याने संपत्ती वाढते. तर आता या दुर्वा आपल्याला दुसऱ्या महिन्याच्या चतुर्थीला काढून घ्यायच्या आहेत आणि त्या निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहे. आणि पुन्हा आपल्याला नवीन दुर्वांचा उपाय करायचा आहे. तर दुर्वांचा उपाय हा खूप प्रभावी असा उपाय आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. दुसरा उपाय आपण बघूयात. तर चतुर्थीपासून एकशे ऐंशी दिवस आपल्याला गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचे आहे. सकाळी आंघोळ झाल्यानंतर आपण लगेचच गणपती गणपतीला जायचे आहे.
आणि पाच प्रदक्षिणा घालून आपण यायचे आहे. तर त्यानंतर आपल्याला ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे एकशे आठ वेळा मंदिरामध्ये. तर हा देखील खूप प्रभावी उपाय आहे. त्यानंतर तिसरा उपाय आणि महत्त्वाचा उपाय आहे. तर आपल्याला आपल्या घरात उद्या पाच लवंगा, पाच कापूर, थोडेसे तूप आणि त्यामध्ये दालचिनीचा एक तुकडा टाकायचा आहे आणि ते आपल्याला आपल्या घरामध्ये जाळायचे आहे आणि त्याचा जो धूर आहे तो आपल्याला आपल्या पूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे आणि त्याचा जो भस्म आहे तो आपण घरातील सर्वांनी कपाळी लावायचा आहे. तर या उपायाने आपल्या इच्छा तर पूर्ण होतातच, परंतु आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी नक्कीच कमी होण्यास मदत होते. तर त्यानंतर उद्या आपल्याला एकशे आठ वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. आणि ज्यांना कुणाला गणपती बाप्पांची मूर्ती म्हणजे नवीन मूर्ती जर आपल्या देवघरामध्ये स्थापन करायची असेल तर नक्कीच उद्या तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना आपल्या देवघरामध्ये करू शकता. आता आपल्याला सर्व झाल्यानंतर असा रात्री आपल्याला चंद्राची पूजा करून त्यानंतरच उपवास सोडायचा आहे. चंद्राची पूजा करून बाप्पांची आरती करून त्यानंतर आपण उपवास सोडायचा. चंद्राची पूजा करताना आपल्या आपण कच्चे दूध आपल्याला चढवायचे आहे. तर न तापवलेले दूध आपण चंद्राला उद्या अर्पण करायचे आहे. चंद्राला ओवाळायचे आहे आणि त्यानंतरच आपल्याला उपवास सोडायचा आहे. गणपती बाप्पांना मोदक उद्या आपल्याला करायचेच आहे. तर आपण अकरा किंवा एकवीस मोदक गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे कोणते उपाय करावेत हे आपण या व्हिडिओमध्ये बघितले आहे. तर चला मग भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.